नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय. आपण आलो आहोत जत नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक 6 मध्ये. प्रभाग क्रमांक 6च्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उबाठा व बसपच्या आघाडीचे उमेदवार या ठिकाणी माझ्यासमवेत उपस्थित आहेत. सौ शारदा अरुण कनसे या महिला उमेदवार आहेत. त्यांच्या समवेत आहेत सचिन सुरेश मदने, हे दोन उमेदवार या प्रभागामध्ये उपस्थित आहेत. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माननीय सुरेशराव शिंदे सरकार. एकंदरीत प्रभाग क्रमांक 6 मध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न राहणार आहेत. त्या प्रभागामध्ये काही आरोग्याच्या समस्या असतील, घंटागाडी वेळेवर येत नसेल किंवा कचऱ्याच्या समस्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, त्यानंतर आरोग्याच्या समस्या असतील, त्या संपूर्ण समस्या सोडण्याचा त्यांनी प्रयत्न करणार आहेत. तसं त्यांनी आश्वासन सुद्धा त्यांच्या मतदारांना गेल्या 8 ते 10 दिवसापासून त्यांनी दिलेलं आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून अतिशय धुमधडाक्यात त्यांचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या समवेत नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते सुरेशराव शिंदे सरकार यांच्या उपस्थितीमध्ये तब्बल 2 दौरे त्यांनी या मतदारसंघामध्ये पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडण्याचा त्यांनी प्रयत्न करणार. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हा नमस्कार. प्रभाग क्रमांक 6 मध्ये तुम्ही प्रभाग क्रमांक 6 मध्ये तुम्ही आता उभारलाय, काय काय समस्या आहेत तुमच्या प्रभागाच्या?
मी शारदा अरुण कनसे, मी वार्ड नंबर 6 मध्ये नगरसेविकेसाठी उभे राहिलेले आहे.
तुमच्या प्रभागात समस्या काय काय आहेत?
समस्या म्हणजे रस्ता, गटारे, पाणी, लाईट अशा समस्या आहेत.
त्या सोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हा, त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही सत्तेसाठी उभे राहणार नाही, आम्ही जनतेच्या सेवेसाठी उभे राहणार आहे.
तुमच्या बरोबर आणखीन कोण कोण उमेदवार आहेत?
सचिन सचिन सचिन.
माननीय नगराध्यक्ष
पदासाठी
पदासाठी शिंदे सरकार उभे आहेत.
सुरेश
तसेच सचिन मदने हे नगरसेवकासाठी उभे आहेत. आम्ही तिघं मिळून नगराध्यक्षांच्या सहकार्याने ही सगळी कामं करून घेणार आहोत. त्यासाठी आम्ही उभं राहिलेलो आहोत.
सकाळी किती वाजता बाहेर पडताय प्रचाराला?
सकाळी आम्ही 9 वाजता पडतो, प्रचार करण्यासाठी 9 वाजता बाहेर पडतो,
हा, आणि दुपारी किती वाजेपर्यंत करताय?
3 वाजेपर्यंत.
त्यानंतर विश्रांती घेताय?
त्यानंतर विश्रांती घेऊन 4ला चालू करतोय.
4 ते परत संध्याकाळी किती वाजेपर्यंत करताय?
6, 7, 8-9
8-9 वाजते.
8-9 वाजता.
वाजता.
हा, 8 वाजता.
बरं, आता पण तुमची किती राऊंड झाले तुमच्या प्रभागात किंवा तुमच्या वार्डात?
4-4 राऊंड झालेत आमच्या वार्डात.
4-4 राऊंड झाले, म्हणजे तुम्हाला घरटी येता प्रत्येक माणसं ओळखण्यास सुरुवात झाली असेल.
होय.
आणि तसंच वार्डात कुठं काय काय समस्या आहेत, बाबा ह्या वार्डात गटर नाही आहे, ह्या रस्त्याला रस्ता चांगला नाही आहे, रस्त्याला खड्डे पडले, असं काय तुम्हाला जाणवलं का?
होय, वार्ड नंबर 6 मध्ये गटार आहेत पण बंदिस्त गटार नाहीत.
हा हा बर
कचऱ्याची गाडी कधी येते कधी नाही.
बर
पाण्याची सुद्धा सोय व्यवस्थित नाही. असं
बर बर
6-7 दिवसातनं पाणी येत असतंय.
बर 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 म्हणजे या सगळ्या तुम्ही समस्या तुमच्या डोळ्यानं प्रचारादरम्यान तुम्ही बघितलेला आहे.
होय, प्रचार दरम्यान ह्या सर्व समस्या आम्ही डोळ्यानं बघितलेल्या आहेत.
हा, आता याच्यासोबत आणखीन काय काय अडचणी आहेत, रस्ते किंवा बाकीचे?
रस्ते खराब आहेत, खड्डे आहेत रस्त्यात.
हा, बरं, रस्त्यात डांबरीकरण करणं गरजेचं आहे काय?
होय, रस्त्याचे डांबरीकरण करणं गरजेचे, रस्ते स्वच्छ करणं, गटार स्वच्छ, पाण्याची सोय, लाईटीची सोय अशी झालीच पाहिजे.
स्वच्छ हम्म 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 बरोबर, म्हणजे लाईट सोय वगैरे झाली पाहिजे, त्यासाठी तुमची नगरपालिकेमध्ये जर गेला तर तुम्ही अगदी ठामपणाने ते तिथल्या भागातील लाईट वगैरे तुम्ही सुरू करायला लावणार तुम्ही.
होय, आम्ही जनतेच्या सेवेसाठी उभं राहिलेलो आहे, मग आम्ही जनताची सेवा केलीच पाहिजे की.
बर बर बरोबर.
तुमच्या प्रभागात लहान मुलांच्यासाठी असा एखादा पार्क पाहिजे किंवा जे वृद्ध लोक आहेत त्यांना बसण्यासाठी नाना पार्क पाहिजे, यासाठी काय प्रयत्न करणार आहे तुम्ही?
होय, ते सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. लहान मुलांच्या म्हणजे खेळण्याची सोय व्हावी,
हम्म
वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांची बसण्याची वगैरे सोय व्हावी, ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हम्म हम्म हम्म
तुमच्या प्रभागामध्ये सध्या गेले 8 ते 10 दिवस जोरात प्रचार तुमचा सुरू आहे आणि येणाऱ्या 2 तारखेला मतदान आहे.
हो,
आता राहिले 4 दिवस. ह्या 4 दिवसामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करणार आहे? प्रचाराचा जोर कसा वाढवणार आहे?
आम्ही जनतेची सेवा करू, आम्हाला निवडून द्या, सत्तेवर आणा. आम्ही सत्तेसाठी उभं राहिलेलो नाही तर जनतेची सेवा करण्यासाठी उभं राहिलेलो आहे.
चिन्ह कुठलं आहे तुमचं?
आमचं चिन्ह घड्याळ आहे.
ओके, धन्यवाद. हे होते आमच्या समवेत प्रभाग क्रमांक 6च्या राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि बसपाचे आघाडीचे उमेदवार सौ शारदा अरुण कणसे. त्यांनी या मतदारसंघातल्या काय समस्या आहेत ते या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे. मॅडम, आमच्या या चर्चेत येऊन तुम्ही माहिती दिल्याबद्दल मी तुम्हाला प्रेक्षकांच्या वतीने या ठिकाणी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हम्म.
नमस्कार. माझ्या समवेत प्रभाग क्रमांक 6 मधील जे ज्येष्ठ नेते जत शहराचे जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत माननीय विजय खाडे साहेब, त्यांच्या समवेत ज्यांनी मंडलाधिकारी म्हणून या जत तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, प्रशासनाचा एक दांडगा त्यांचा अनुभव आहे, त्यांच्याच पत्नी या प्रभागामध्ये नगरसेविका पदासाठी उभ्या आहेत. एक अतिशय चांगल्या पद्धतीने गेले 30-35 वर्षे या तालुक्यामध्ये तलाठीपासून ते मंडलाधिकारी जे आपण सर्कल म्हणतोय ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनाची अत्यंत चांगली माहिती त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नी जर नगरसेवक म्हणून निवडून गेल्या तर नगरपालिकेमध्ये ज्या येणाऱ्या ज्या अनेक योजना आहेत, ज्या 7 ते 7 समिती आहेत, त्यामध्ये आरोग्य समिती असतील, त्यानंतर शिक्षण समिती असतील, त्यानंतर बालकामगार समिती आहे, महिला बालकामगार समिती असतील, अशा वेगवेगळ्या समितीच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना या प्रभाग क्रमांक 6 मध्ये येण्यासाठी त्यांनी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी अरुण कणसे साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. कणसे साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमच्या सुविद्य पत्नी वार्ड क्रमांक 6 मध्ये उभे आहेत, काय कशा पद्धतीने त्या वार्डाच्या समस्या आहेत?
हाय हाय.
सध्या जत शहराच्या बाहेर जे रानात वस्ती आहे तिथं रस्त्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे, वाडी वस्तीवर.
वाड्या वस्त्या.
दुसरी गोष्ट, तिथं भागीरथी लाईट अद्यापर्यंत काय काय ठिकाणी पोचली नाही. तिसरी गोष्ट तर पाणी. आता जी सुधारित नळ पाणी पुरवठा योजना आहे, काही ठिकाणी पाईपलाईन त्या कॉन्ट्रॅक्टरना पुरलेले आहेत, काही ठिकाणी पुरलेले नाही. चौथी गोष्ट आरोग्य. पाचवं, लहान मुलांच्यासाठी
लहान मुलांसाठी क्रीडांगण वगैरे किंवा
क्रीडांगण,
वृद्धासाठी नाना पार्क असेल
हां, पार्क,
ते करण्यासाठी तुमचा प्रयत्न असणार आहे.
हां, जत शहरातले रस्ते, पाणी 8 दिवसातनं 10 दिवसातनं एकदा जत शहरात येते.
तुमच्या जे प्रभाग आहे त्या प्रभागाच्या बाजूनच एक ओढा जातोय, त्या ओढ्यातल्या बाजूला सुद्धा काही लोकांच्या समस्या आहेत, काही लोकांना घरकुल पाहिजे, यासाठी नगरपालिकेच्या वतीनं तुम्ही काम करणार आहे.
आता ओढ्या पात्रामध्ये प्रचंड घाण आणि डासा मच्छरचं प्रमाण इतकं भयानक आहे, रोज तिथं माणसं आजारी पडतात. तर ते पहिल्यांदा ओढापात्र स्वच्छ करून ज्या पद्धतीनं लोखंडी पुलाखाली जी ओढापात्र केलेलं आहे त्या पद्धतीनं ते स्मशानभूमीपर्यंत आपल्या असं करण्याचा मानस आहे.
आणखीन काय, पिण्याचं पाणी 8 दिवसात एकदा येते, स्वच्छ पाणी तुमच्या प्रभागासाठी पाहिजे किंवा एखादा छोटासा दवाखाना नगरपालिकेच्या वतीनं ते तुम्ही करणार आहे.
प्रत्येक प्रत्येक वारा हां दवाखाना ग्रामीण भागात करणारच आहे.
आता तुमच्या प्रभागात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत,
सुरेशरावजी शिंदे सरकार.
त्यांच्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
काय आमचे लहान जवळजवळ 40-50 वर्षापासून मैत्री. कॉलेजला ते कॉलेज प्रतिनिधी म्हणून इलेक्शनला त्यांनी पहिल्यांदा निवडणुकीला उभारले, तिथून ते त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली.
तिथून त्यांच्या राजकारणाची सुरुवात आहे.
हे आज अखेरपर्यंत असाच त्यांचा प्रवास चालू आहे.
ते पहिल्यांदा अगदी लहान वयात ग्रामपंचायत सदस्य झाले, त्यानंतर जतचे सरपंच झाले. त्या वेळचा काय सांगता येईल तुम्हाला?
एखादा असा प्रसंग आहे का तुमच्याकडे?
हा, पहिल्यांदा निवडणूक लढल्यानंतर तुमचे मित्र पहिल्यांदा जिंकून आले, त्यावेळेला कसा प्रसंग होता?
त्यावेळी त्यांची परिस्थिती एकदम नाजूक होती, फारच नाजूक होती.
शून्यातून विश्व निर्माण केले त्यांनी.
शून्यातून विश्व निर्माण केलं त्यांनी. मग त्यांची सुरुवातच झाली शिवाजी पेठेतून, चर्मकार समाजाच्या हा त्यांचा बालेकिल्ला 79 पासून.
त्यांचा तुमचा वाडा म्हणजे त्यांचा बालेकिल्ला आहे.
मग त्यांनी इलेक्शनला उभारले. आमच्या आईने त्यांच्यासाठी नवस बोललं होतं.
हा हा बापरे, त्या काळी.
अरे बापरे, हा, क्या बात आहे.
हां, आमच्याच पैपावणीतली सीट होती, तरी पण त्यांच्यासाठी आमच्या आईने नवस बोललं होतं आणि चांगल्या पद्धतीनं भरघोस मतानं निवडून येऊ दे, चिनी भाषा तुला मी पेढे वाटतो म्हणून.
बरं बरं.
त्यावेळी आमच्या आईनं नवस बोललो होतं.
ते पूर्ण झालं नवस.
झालं झालं झालं, पेढे वाटले सुद्धा.
हा, त्यावेळी पेढे वाटले.
अण्णा नमस्कार. ज्या तुमच्या वार्डात आता तुमच्या सौभाग्यवती उभा राहिलेले आहेत त्या प्रभागात आणखीन काय काय समस्या आहेत ह्या सोडून, म्हणजे रस्ते, गटर ह्या संदर्भातल्या आतापर्यंत झालेली कामं किंवा ते आता सध्या अजून करण्याचं बाकी शिल्लक राहिलेलं आहे जे तुमच्या माध्यमातून करायचं आहे,
रस्ते काही ठिकाणी रस्ते अद्याप नाहीत.
अद्याप रस्ते नाहीतच.
हां, तिथे रस्ते करायचे आहेत.
बर
जिथे रस्ते आहेत पण तिथं अजून डांबरीकरण नाही, ते डांबरीकरण करायचं आहे.
बर बर
दुसरी गोष्ट, नुसतं पोल आता बघितलं आम्ही या प्रचारादरम्यान काही ठिकाणी हवालदार वस्ती वगैरे तिथं नुसते पोल रवलेले आहेत, पण भागीरथी राईत गेली 3 वर्षे वायर वडली नाही.
बर हां हां. नुसतं फक्त वीज मंडळानं नुसतं डांबर रवलेले आहेत, काहीच तिथं लाईटची तारा नाहीत, काय नाहीत.
हां, नुसतं पोल रवलेत, वायर वडली नाही.
म्हणजे
तोड करणार आहे.
हां, होय होय होय,
अजूनही तो भाग अंधारातच आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्यासोबत तुमच्या प्रभागात मला प्रकर्षानं जाणवलं की अस्वच्छतेचं घाणीचं साम्राज्य भरपूर आहे.
भरपूर भरपूर आहे.
यापूर्वीच्या नगर परिषदेचे जे पदाधिकारी होते किंवा नगरपालिकेचे जे अधिकारी होते, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं होतं.
लक्ष देणं गरजेचं होतं, त्यांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाही.
हां
आणि आता 3 वर्षे प्रशासक आहे, काही 1% सुद्धा त्यात
हो.
अगदी दिवाळीच्या वेळेला 8 दिवस घंटागाडी सुद्धा आली होती,
सुधारणा नाही आली नाही आणि आज सुद्धा आली नाही.
त्यामुळं वाईट अवस्था आहे.
त्यासोबत आणखीन एक मला विचारायचं आहे, तुमच्या प्रभागात एवढं घाणीचं साम्राज्य आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, खऱ्या अर्थानं तिथे एखादं उपकेंद्र व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
आरोग्य
आरोग्याचे जे उपकेंद्र आहे तुमच्या लोकांच्या
हो हो हो, आरोग्य उपकेंद्र होणं अत्यंत गरजेचं आहे.
बर बर, त्यासाठी तुम्ही
त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
हां, कारण आमचा वार्ड इतका मोठा आहे, 2800 मतदान आहे झालंय.
बर बर
ते वाडी वस्तीचा भाग भरपूर आहे.
बर
वाडी वस्तीची लोकसंख्या 2000च्या आसपास आहे.
बर,
तिथं प्राथमिक आरोग्य
उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र
वैद्यकीय उपचार केंद्र होणे गरजेचं आहे.
गरजेचं आहे खऱ्या अर्थानं.
हां,
त्या ठिकाणी एक डॉक्टर, नर्स किंवा बाकीच्यांचा स्टाफ, औषध गोळ्या मिळाल्या पाहिजे, लोकांच्या सुविधा लोकांना मिळाल्या पाहिजेत.
नर्स होय होय होय
यासाठी सुद्धा तुम्ही प्रश्न नगर परिषदेमध्ये आवाज उठवण्यासाठी प्रयत्न करणार आहात.
करणार आहोत.
यासोबत नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत सुरेशराव शिंदे सरकार यांचा सध्याचा चाललेला प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे?
फार छान चालू आहे.
बर,
प्रत्येकाच्या वैयक्तिक गाठीभेटी घेणं, प्रत्येक वाडी वस्तीला प्रत्येक घरी मतदारांना भेटणं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घेणं
हां, बर,
चालूच आहे.
एकूण 4 उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यापैकी आता सरकारी उभे आहेत, त्यामुळे ह्या 4 जणांमधले काय सांगताय तुम्हाला?
हां हां, नाही, मी काय आता कुणावर टीका करणार नाही, पण सुरेश शिंदे सरकारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी जे दुसरे नेते आहेत, जे जिल्हा परिषदचे माजी सदस्य आहेत, विजय खाडे साहेब, यांनी अगदी जवळजवळ 5 वर्षे जिल्हा परिषद या ठिकाणी गाजवलेली आहे.
अलीकडे सर.
अगदी जिल्हा परिषद सभापती पद राजकीय साठमारीमध्ये थोडक्यात तुमचं हुकलेलं आहे.
रोखलेलं आहे.
त्यामुळं हा 31-31 मध्ये.
बरोबरीमध्ये 31-31 मध्ये
आणि आता ह्या प्रभागामध्ये 6 मध्ये कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि पूर्ण प्रचाराची धुरा तुमच्या खांद्यावर आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
प्रभाग 6 मध्ये आज इथं नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं प्रभाग 6 आमचे नेते आदरणीय सुरेशरावजी शिंदे सरकार हे स्वतः नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. त्याचबरोबर आमच्या ताई शारदाताई कनशे ह्या प्रभाग 6 मधून नगरसेवक सेविका पदासाठी उभे आहेत. त्याचबरोबर दुसरे आमचे मदने सचिन सुरेश हे त्यांच्याबरोबर समवेत घड्याळाच्या चिन्हावरच उभे आहेत. हे आमच्या तिघांचा प्रचार चांगल्या पद्धतीनं हाऊस टू हाऊस प्रत्येक मतदाराला जाऊन भेटणे, आपली काम करण्याची पद्धत पुढील कशी असेल याचा विस्तृत अहवाल त्यांना देणे आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणे आणि प्रत्येक प्रभाग आमच्या प्रभागामध्ये जिथं जिथं समस्या आहेत त्या टिपून घेऊन या पुढच्या काळात जनतेनं आम्हाला संधी दिली तर निश्चितपणानं हायटेक सुविधा देण्याचा आमचा मानस असेल.
साहेब, आणखीन एक मला विचारायचं आहे, खास करून तुम्ही जिल्हा परिषदचं मैदान गाजवलेलं आहे.
हो.
जिल्हा परिषदचं रणनीती किंवा जिल्हा परिषदचा प्रचार कशा पद्धतीने असते किंवा जिल्हा परिषदेचा प्रचार यंत्रणा तुम्ही राबवलेला आहे, यामुळे तुम्हाला प्रचाराचा चांगला दांडगा अनुभव आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही या म्हणजे आता नगर परिषद म्हणजे छोटी जिल्हा परिषद म्हणा, या प्रभागात तुम्ही तुमची रणनीती निवडणुकीची ते कशा पद्धतीने राबवत आहे आणि प्रचाराचा प्रमुख मुद्दा किंवा प्रचाराचे जे पैलू असतात ते कशा पद्धतीने तुम्ही अवलंबत आहे सध्या?
प्रचार म्हणजे कसा आहे, आपण पहिल्यांदा जनतेच्या संपर्कात गेलं पाहिजे. प्रत्येक हाऊस टू हाऊस मतदारांना भेटी दिल्या पाहिजेत आणि प्रचार यंत्रणा हायटेक केली पाहिजे. आणि आपला समोरचा ज्यांचा माहोल कसा आहे त्या पद्धतीनं आपला हायटेक प्रचार कसा होईल ह्याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. त्या पद्धतीनं आता सध्या सुरेशरावजी शिंदे सरकार, नगराध्यक्ष आणि आमचे दोन सदस्य त्या ह्यांचा प्रचार हायटेक चालू आहे. आमचे सरकार तर सकाळी पहाटे 5 पासून रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत हाऊस टू हाऊस भेटी देणे आणि आपल्या पॅनलचा प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आपलं चिन्ह, उमेदवाराची नावं आणि स्वतःचा प्रचार एकदम जोरदार पद्धतीनं चालू आहे. अशाच पद्धतीनं माझ्या जिल्हा परिषदला देखील सरकारने पायाला भिंगरी बांधून प्रत्येकाच्या हाऊस टू हाऊस, मला पक्षानं तिकीट दिलं नव्हतं, सरकारला तिकीट दिलं नव्हतं, अपक्ष म्हणून मी उभा होतो.
अपक्ष म्हणून उभा होतो.
समोर माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि BJP आणि परत एक अपक्ष असे 4-5 उमेदवार जिल्हा परिषदला होते.
4-5 उमेदवार.
तरी पण आम्हाला एक वेगळं चिन्ह, त्यांना एक वेगळं चिन्ह असताना देखील सरकारने घर टू घर, हाऊस टू हाऊस पिंजून प्रत्येकाच्या मनामध्ये आमचं चिन्ह बिंबवून मी 500च्या लीडनं जिल्हा परिषदला निवडून आलो.
आता मला सांगा, आता जिल्हा परिषद तुम्ही हायटेक प्रचार वापरून तुम्ही निवडून आला, आता काय हायटेक तुम्ही प्रचारात वापरायला आलाय?
नवीन काय असं आयडिया घेऊन गेलाय लोकांच्या समोर?
नवीन आयडिया म्हणजे व्हिजन घेऊन गेलाय. आमचा कामाचं व्हिजन आहे, परत आमचा जाहीरनामा आहे. आम्ही आता नगराध्यक्ष आमचे नेते आणि आमचं पॅनल निवडून आल्यानंतर आणि त्यामुळं आज ह्या नगरपालिकेच्या प्रशासनाला व्यवस्थित लाईनीवर आणण्यासाठी एक खमक्या नगरसेवकाची गरज आहे. तो म्हणजे तो नगरसेवक नगराध्यक्ष म्हणजे आमचे नेते सुरेशरावजी शिंदेच ह्या जत शहराच्या नगरपालिकेला जाग्यावर आणू शकतात, अन्यथा कोणाचं काम नव्हे, ते येड्यागाबाळ्याचं काम नव्हे. ते आतापर्यंत जे केले हेच पुढच्या काळात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता जनतेनं, जत शहरातल्या पूर्ण जनतेने विचार केलाय, आज आपण सरकारला निवडून दिल्याशिवाय जत शहराचा पर्याय प्रश्न मिटणार नाही, हे त्यांनी खूनगाठ बांधलेले आहे आणि त्यांनी 100% आमच्या पॅनलला भरघोस मतांना निवडून देतील एवढी अपेक्षा बाळगतो आणि ती जनतेने द्यावी एवढंच बोलतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
नमस्कार. माझ्या समवेत प्रभाग क्रमांक 6चे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय अंकुश भोसले, त्यांना पंच म्हणतात. गेले अनेक वर्षे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत सुरेश शिंदे सरकार यांच्याबरोबर ते काम करतायत जवळजवळ 15 ते 20 वर्षे. आज माझ्या समेत या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगता येतील एकंदरीत तुमच्या प्रभाग क्रमांक 6 विषयी?
प्रभाग क्रमांक 6 हा सुरेश शिंदे सरकारांचा पूर्वीचा गड आहे. त्या गडामधनं त्यांनी अनेक पदं भूषवलेले आहेत. त्या गडामधनं ग्रामपंचायत सदस्य झाले पहिल्यांदा, त्याच्यानंतर सरपंच झाले. त्याच ह्या 2-3 वार्डामधनं त्यांनी पंचायत समिती सदस्य झाले आणि त्यांचा कार्यकाळ हा त्यांचं व्यासपीठ म्हणून ही शिवाजीपेठ बालेकिल्ला आहे.
त्यांचा बालेकिल्ला आहे.
आणि शिवाजीपेठ हा बालेकिल्ला असताना त्यांनी अनेक नेते घडवले या ठिकाणाला, जेणेकरून पट्टू गोंडीसारख्या एक माझ्या मित्राला सरपंच केलं, उपसरपंच केलं, खाडे साहेबांना सरपंच केलं, अतुल कांबळेला सरपंच केलं, खाडे साहेबांना एकदा जिल्हा परिषद अपक्ष जिल्हा परिषद म्हणून निवडून आणलं. त्या ठिकाणाला आम्ही फिरत असताना आमचा खाडे साहेबांना निवडून आणताना सिंहाचा वाटा होता साहेब. आणि तसेच दुसरे आमचे नेते नसीरभाई मुल्ला अपक्ष म्हणून निवडून आले होते, त्यांना सरकारनं 5 वर्ष सरपंच केलं. अतुल कांबळे साहेबांना बी सरपंच केलं, संजय कांबळे साहेबांना बी सरपंच केलं. आणि सरकारची कारकिर्दी ह्या गेल्या मला वाटते जवळजवळ 84 पासनं त्यांनी राजकारणात प्रवेश करत असताना कॉलेजवर बी त्यांचा एकदा मोठ्या विद्यार्थी संघटनेमधनं मोठा विजय झाला त्यांचा. कॉलेजवर बी त्यांचा विजय, कॉलेजवर गुलाल उधळल्यानंतर त्यांनी राजकारणाची दिशा ठरवली होती.
म्हणजे कॉलेजपासूनच बाळकडू घेतले त्यांनी राजकारणाचे.
हा, बाळकडून घेतले. आणि अतिशय चांगल्या प्रकारचं नेतृत्व त्यांची खमक आहे. ज्या ज्या टायमाला जत सिटीवर अन्याय व्हायसारखं दिसतंय त्या त्या टायमाला लोक सरकारांचं नाव घेतात. आज जेणेकरून बहुजन समाजाचं नेतृत्व करत असताना सुरेश शिंदे सरकारांनी कधी मागं पुढं बघितलं नाही, रात्री अपरात्री बघितलं नाही. पोलीस स्टेशनचं काम असू, तहसीलदार ऑफिस असू, प्रांत असू, कोर्ट असू, जेणेकरून ज्या ज्या लोकांना मदत देता येत्या, विरोधक असलं तरी बी त्यांचं प्राधान्यानं पहिलं काम करत होते त्यांनी. असं करत असताना आम्ही बी त्यांच्या नेतृत्वामध्ये तयार झालेली माणसं आहे. आम्ही बी तालुक्यातनं अनेक प्रश्न माझ्या समोर येते ती लोकांचा न्याय निवाडासाठी येत असताना आम्ही सरकारांना सांगतो की सरकार यांच्यावर अन्याय व्हायला आहे. त्यांनी प्राधान्यानं एक खमके नेतृत्व त्यांच्यामध्ये असल्यामुळं त्यांनी एक दोन गोष्टीतच बरेच विषय असू दिले असे सोडवलेले आहेत. अनेक वार्डामध्ये त्यांचं प्राबल्य आहे, जेणेकरून टिमूभाई येडकेसारखा नगरसेवक या वार्ड नंबर 9 मध्ये साफ केलेला एकदम रस्ता साफ आहे त्याचा, गटारी एकदम साफ आहे, त्याचं नेतृत्व साफ आहे. आणि तसल्या नेतृत्वाला वाचाळवीर त्याच्या पाठीमागे लावलेत काही लोकांनी, परंतु वाचाळवीरांचं डिपॉझिट सुद्धा त्या ठिकाणाला टिमूबाईच्या विरोधात राहणार नाही. आणि आमच्या पट्टू गौंडीचा चिरंजीव आणि टिमू एडकेंची भावांची मंडळी म्हणजे आमच्या योगेश दादांची मंडळी त्या ठिकाणालाही त्यांचं नामोनिशान मिटणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये ह्या दोन्ही सीटांच्या विरोधामध्ये कुठलाही उमेदवार टिकू शकणार नाही. 5 मध्ये वार्ड नंबर 1 मध्ये आमच्या अप्पासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली तिथं दोन्ही सीटा आमच्या प्राधान्यानं 1000-1100च्या लिडिंगनं तिथं सीटा बसणार आहेत. वार्ड नंबर 6 मध्ये मला बरीच लोक बऱ्याच पक्षाचे काँग्रेसवाले मला चिडवत आहेत, पंच असा आहे तसा आहे, भाजपवाले मला चिडवत आहेत, पंच असा आहे तसा आहे, परंतु त्यांना एकच सांगणं आहे आमच्याला.
बर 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 मला जरा थांबवायचं मला इथं, जरा थांबवायचं मला.
हा
तुम्हाला साहेब, आता तुम्ही भरपूर सध्या माहिती सांगताय, तुम्हाला टोपण नावानं पंच म्हणून म्हणतात, नेमकं तुम्ही पंच वगैरे होता की काय?
हा हा पंच म्हणजे मला
पंच म्हणजे काय एकदा लोकांना कळू दे.
हा, मला थोडंसं कळू दे.
पंच मला नाव ही माझा नेता सरकार आणि पट्टू गौंडी एकदा आम्ही सरकारांच्या घरी बसलो होतो, एक न्याय निवाड्यासाठी न्याय आले होते आमच्या समोर.
हा हा हा
मग त्या न्याय निवाडी करताना सरकार म्हटले मला कसं काय काय करायचं, पंच म्हटले, आणि सरकारने माझं नाव पंच पाडले. आज सरकारने मला पंच म्हणून पुकारत असताना तालुक्यात माझ्या जवळजवळ 70 गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये माझे संबंध आहेत, तिथंही माझं नाव आज पंच म्हणून घेतलं जाते साहेब.
हा हा पंच म्हणून तुम्हाला जास्ती करून सगळीकडे ओळखलं जाते.
हा, सगळीकडे मला पंच म्हणून
बरोबर.
आता आपण येऊया प्रभाग क्रमांक 6 मध्ये.
ओळखलं जाते. हा
या ठिकाणी सध्या अटीतटीची लढाई सुरू झालेली आहे.
हा
तुमच्या प्रभागामध्ये रासप आणि काँग्रेसच्या युतीचे एक उमेदवार आहेत, विक्रम ढोणे.
हा हा
त्यांच्या प्रचारासाठी रासपचे जे संस्थापक आहेत, जे माजी मंत्री आहेत महादेव जानकर, हे स्वतः प्रत्येक प्रभागात घरोघरी फिरलेत.
हा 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 हा.
त्यामुळे ते म्हणतात की आमचा विजय निश्चित आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
वार्ड नंबर 6 मध्ये आज गुलगुल्या चाललेल्या आहेत सगळ्या, परंतु ह्या गुलगुल्या सोडून देऊन आमच्या या वार्ड नंबर 6 मध्ये सुरेश शिंदे सरकारांना 300-350च्या फरकानं आम्ही आणल्याशिवाय सोडणार नाही नगराध्यक्ष पदासाठी. त्याच्यासाठी दुसरा उमेदवार आमचा सचिन मदने, हा सचिन मदने एक 10-20 मतानं कमी होईल सरकारपेक्षा, अन्यथा तो बी त्याचा विजय निश्चित आहे. 300-325च्या फरकाने तो निवडून येणार आहे. आमच्या कनशेताई जसं पाठीमागे एकदा आता आमच्या संघ नाही ते भैरुमाळी यांना, जसं भैरुमाळीच्या मंडळीला तो आर्मीमध्ये असताना आम्ही 1300च्या फरकाने शीट आम्हीच निवडून आणली ती पट्टू गौंडीनं आम्ही, त्याचप्रमाणे आमच्या ताई 600-650च्या फरकाने येणार आहेत. कारण या वार्डामध्ये अपक्षाची संख्या फार झाल्यामुळं फटका कुणाला बसणार आहे ही मी ठरवलंय साहेब. मला बी हे फटका दुसऱ्याला देणार आणि ह्या टायमाला फटका आम्ही मारणार, षटकार आम्हीच मारणार आहे.
फटका दुसऱ्याला देणार तुम्ही? आणि फटका तुम्ही मारणार?
षटकार असं मारून आम्ही अशी कॉलर टाईट करूनच राहणार आहे या वार्डात भविष्यामध्ये. आणि आता ह्या टायमाला शड्डू ठोकलाय, मैदान मारणार, त्याच्यामध्ये काही सुट्टी
शड्डू ठोकला तुम्ही? मैदान मारणार,
शंका त्यात जरासुद्धा शंका नाही आहे.
देणार नाही, हा, त्याला सुद्धा काही शंका नाही. आणि मला काय खोटं बोलायची सवय नाही. एखाद्यानं मला काय सांगितलं, खोटं सांगितलं तर मला त्याचा राग येतोय. खरं बोलणारी व्यक्ती म्हणून मला आज सरकारने जवळ ठेवलेला आहे. वार्ड नंबर 6 मध्ये अनेक भानगडी केलेली शेतकरी संघटनेची लोक आहेत, अनेक भानगडी केलेली. इकडे एकदा भाजप म्हणते, एकदा काँग्रेस म्हणते, एक तिकडे टाकूया म्हणते, एक इकडे टाकूया म्हणते. आणि वाचाळवीर लोक आहेत वार्ड नंबर 6 मध्ये. आणि त्यांना भविष्य, त्यांना काही काळानं त्यांना असे गुण उधळायला लागतेले, त्यांना बऱ्याच प्रकरणामधून आम्हीच बाहेर काढलेला आहे. आणि ते फक्त आम्हाला एक टाका, आम्हाला वरले एक टाका म्हणते, आमच्या डॉक्टर साहेबांना एक टाका म्हणून असं त्यांचा आता सध्याला प्रचार चालू आहे. ना डॉक्टर होणार आहे ना हात होणार आहे, फक्त चालणार आहे आता घड्याळ. वार्ड नंबर 6 मध्ये तिन्हीच्या तिन्ही सीटा घड्याळ ही लीड येणार आहे साहेब.
ओके, धन्यवाद. हे होते अंकुश भोसले पंच. संपूर्ण प्रभाग क्रमांक 6 बरोबर जत शहराच्या कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे एकंदरीत माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आज तुम्ही आजच्या या चर्चेमध्ये संपूर्ण माहिती दिल्याबद्दल मी या TV1 Marathi व बिग टीव्ही मराठीच्या वतीनं तुमचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अजून थोडं राहिले तर. हा,
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद साहेब.
ओके.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.